ग्रुप ग्रामपंचायत चिंचवली हद्दीतील एकसळ येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी मिळवा अशी मागणी एकसळ गावातील ग्रामस्थांची असून या विषयाच्या संदर्भात 31 ऑगस्ट रोजी सकाळी हनुमान मंदिर एकसळ येथे ग्रामसभा भरवण्यात आली होती. जलजीवन मिशन ही भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने 2019मध्ये सुरू केलेली योजना असून ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला दररोज शुद्ध पिण्याचे पाणी नळाद्वारे नियमितपणे उपलब्ध करून देणे या योजनेअंतर्गत हर घर जल हे लक्ष्य साध्य करण्यासाठी पाणी पुरवठा प्रणाली तयार करणं हे प्रामुख्याने या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. दरम्यान या ग्रामसभेमध्ये प्रामुख्याने एकसळ गावाची जलजीवन योजना कोणी चालवावी याबाबत निर्णय घेण्यात आला असून सदर योजना ही सूर्याजी बोराडे हे चालवणार आहेत. दरम्यान यावेळी महिन्याच्या पाणीपट्टी ठरवण्याबाबत निर्णय घेण्यात आले असून दिवसातून एक वेळा पाणी हवं असल्यास 100 रुपये, दोन वेळा पाणी हवे असल्यास 150 रुपये व तीन वेळा पाणी हवे असल्यास 200 रुपये अशी आकारणी या ग्रामसभेमध्ये करण्यात आली आहे. तसेच पाणी पुरवठ्याच्या कामासाठी कर्मचारी नियुक्त करण्याबाबत निर्णय घेण्यात आला असून जलजीवन योजना राबवणाऱ्या व्यक्तीने कर्मचाऱ्यांची नियुक्ती आपल्या स्तरावर करावी. पाणीपट्टी वसुलीबाबत पाणीपट्टी न भरल्यास कठोर कार्यवाही करण्यात येणार असून 6 महिन्यापेक्षा जास्त थकबाकी असणाऱ्या व्यक्तीचे पाणी पुरवठा समिती सदस्यपद रद्द करण्याबाबत निर्णय घेण्यात आला.
आज ग्रामपंचायतीने 31 तारखेला सकाळी 11:30 वाजता बैठक लावली होती ग्रामपंचायतीची. जलजीवन मिशन या विषयावरती पाण्याच्या त्यांनी त्या ठिकाणी मीटिंग लावली होती. त्या मीटिंगमध्ये गावातील सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या ठिकाणी आम्ही असा मुद्दा मांडला का बाबा, 1 कोटीची जर स्कीम आहे ग्रामपंचायतीची जलजीवनची, तर मग ती जलजीवनची 1 कोटीची स्कीम असताना ती अजून ग्रामपंचायतीला हँडवर्क सुद्धा केलेली नाही. हँडवर्क केली नसताना सुद्धा तुम्ही लोकांकडून बिलं वसुली कसं कुठल्या पद्धतीत करता? तुम्हाला जर ग्रामपंचायतीने जर ती स्कीम दिली असेल तर तुम्ही जरूर त्याच्याकडून ते पैसे लोकांकडून वसूल करावा. आमच्या त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुमत नाही. आणि म्हणून तुमच्या मागच्या जी पथदर्शी प्रकल्पाची जी स्कीम झाली 2001ला ती चालू झाली, 2025 पर्यंत आज 25 आलेला आहे आणि त्या ठिकाणी फक्त ती स्कीम एकसळ गावापुरती मर्यादित असताना कुंब्याला, आंबिवली, चिंचवली स्टेशन, कोकरूल या सर्व ठिकाणी तुम्ही पाणी देण्याचं काम केलं आणि प्रत्येक ठिकाणी फार्म हाऊसवाल्याला पाणी दिलं, लोकांकडून डोनेशन घेतलं, ज्यांची ज्यांची घरं चालू होती त्यांच्याकडून 2-2 हजार रुपये तुम्ही घेतले. मग आमची मागणी हीच आहे का 2001 ते 2025 पर्यंत तुम्ही पूर्ण ग्रामपंचायतीला लेखाजोखा दिला नाही, कुठल्याच वर्षी तुम्ही त्याचा लेखाजोखा दिला नाही ग्रामपंचायतीला काम, मग ते सगळे वसुली आहे कुठं, किती खर्च झाला, काय झाला, तर टोटल तुम्ही त्याची वसुली ग्रामपंचायतीला त्याचा लेखाजोखा द्यावा, त्याचा सगळा हिसाब सांगावा आणि मग त्या ठिकाणी लोकांकडून तुम्ही आपण पैसे वसूल करावा. आज तुम्हाला स्कीम चालवायलाच न दिल्या नसताना तुम्ही कुशाल लोकांच्यावरती दादागिरी करून 2000 200 द्या, 300 द्या, नाही तर कनेक्शन कट करील, असा करील, तसा करील. तर या प्रकारचा कुठलाही प्रकार इथं चालणार नाही. प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी अधिकार आहे. जलजीवन मिशनची 1 कोटीची जर योजना इथं या ठिकाणी झालेली आहे, तर त्या जलजीवन मिशन मध्ये जो पाण्यावरती जो दर लावला जाईल तो दर सर्वांना मान्य राहील. परंतु तुम्ही ते देत असताना त्याचा पूर्ण हिसाब त्या ठिकाणी प्रत्येक वर्षाला त्याचे ऍडिट करावा, त्या ग्रामपंचायतीने द्यावा, ही आम्ही प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मागणी केलेली आहे.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.